आज आपण कैरीची आणि कांद्याची चटणी बनवणार आहोत. त्याच्यासाठी ही मी कैरी घेतलेली आहे, तिला स्वच्छ धुवून घ्यायची. मी इथे तोतापुरी घेतले, तुम्ही कोणतीही घेतलीत ना तरी चालेल, पण तोतापुरी ना जास्त आंबट नसते म्हणून तोतापुरी घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आणि आपल्याला किसून घ्यायची. तसंच कांदा पण आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आणि किसून घ्यायचा आहे.
कैरी मी सालासकट किसलेली आहे. किसणीचा मोठा भाग असतो ना तिकडून किसायची, म्हणजे किस आहे ना तो मोठा मोठा असा पडतो. कैरीनी कांदा आहे ना तो किसून झालेला आहे, त्यांना मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये दोन चमचे गूळ घालायचं. गूळ आहे ना किसून घालायचा चांगला बारीक करून. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि कैरी आंबट तिखट गोड अशी करायची म्हणून दीड चमचा त्याच्यामध्ये घरचा लाल मसाला घालायचा. लाल मसाला तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यामध्ये दोन चमचे आपल्याला बारीक शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि मिक्स करायचं. शेंगदाण्याचं कूट आहे ना एकदम बारीक घालायचं, म्हणजे कैरी मिळून येते आणि खायला खूप टेस्टी लागते. कैरीला आपण आता तडका देणार आहोत. मोठा एक चमचा तेल गरम केलेला आहे, त्याच्यात अर्धा चमचा राई, एक दहा ते पंधरा मेथीचे दाणे, अर्धा चमचा जिरं आणि चार ते पाच पी पिंच असं हिंग घालायचा आणि हा गरम गरम तडका आहे ना तो कैरीवरती ओतायचा आणि कैरी आहे ती आपल्याला मिक्स करून घ्यायची. मस्त चटपटीत अशी कैरी लागते. नक्की तुम्ही अशा पद्धतीने कैरी करून बघा. आजची जर ही चटपटीत अशी कैरी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.